चक्क मुंबईमध्ये आपल्याला उकडा राईस भेटला आहे. बघा उकडा भात. गार पाण्याने आंघोळ केली, एवढं भारी वाटलं सांगू. हे बघा धुकं बघा किती पूर्ण दाट आहे, काहीच दिसत नाही. फायनली ओल्ड गोव्याला पोहोचलो आहे. हे ओल्ड गोवा, इकडे चर्च आहे आणि इकडे फेरी पॉईंट आहे. अरे वा. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? तर मी गंधार साळगावकर पुन्हा एकदा स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, मी आता आहे अंधेरी एअरपोर्टला, कार्गोला गाडी भरायला आलो आहे. आज आहे मंगळवार. तर आता ही बघा लाईनमध्ये गाडी टाकली आहे, जवळजवळ एअरपोर्टच्या कार्गोमध्ये आतमध्ये आली आहे गाडी. हे बघा पूर्ण लाईन आहे दोन्ही साईडने, सगळीकडे लाईन आहे. आता मी हेवीला गाडी भरणार आहे, तिथे धक्क्याला गाडी लावतो. गाडी भरून वगैरे झाली की इथून लगेच निघूया आपण. चला तर मित्रांनो, मी धक्क्याला आता गाडी लावली आहे. बघूया काय माल घेऊन येत आहे. तीनशे किलोचा माल आहे म्हणून सांगितलं आहे. बघूया काय आणतायत ते. इथे व्हिडिओ करायला अलाउड नाही आहे, त्यामुळे बघूया भरताना वगैरे दाखवायला भेटतं का. चला.
अशा पद्धतीने धक्क्याला गाड्या लावाव्या लागतात आणि फोरक्लिफ्टच्या साहाय्याने सगळ्या गाड्यांमध्ये माल भरतात.
हे पेपर वगैरे भेटलेत मला आणि मागे जागा आहे. मी काहीतरी अजून माल बघतोय, काय भेटतोय काय. थांबलो इथे अंधेरीत, बघूया काय. माझ्या मित्राला एकाला दोघांना फोन लावलाय, काय भेटलं तर भरायचं आहे, नाहीतर हे भाडं तर भरपूर कमी आहे, नाहीतर एवढ्याशा भाड्यात जाऊन काय परवडणार नाही, त्यामुळे काहीतरी भरायलाच पाहिजे. बघूया कोण कॉल करतो. तर वाशीतून थोडासा पाठलोड आहे, तर मी आता वाशीला जातो. दुपारचे दोन वाजलेत, भूक लागली, पण पार्किंगला जागा नाही आहे. पार्क केली तर पोलीसवाले येऊन टोचन लावतील, फाईन मारतील, म्हणून जेवण राहू द्या. आता डायरेक्ट वाशीला जातो, बघूया तिथे काय पाठलोड आहे तो. चला जाऊया. वाशीमध्ये आलो आपण. वाशीमध्ये भूक लागली होती जाम. आता वाजले साडेतीन आणि जेवायला थांबलो आहे. जेवायला काय घेतलं माहिती आहे, इथे बांगडा घेतला आहे, रोटी घेतली आणि रस्सा. चक्क मुंबईमध्ये आपल्याला उकडा राईस भेटला आहे. बघा उकडा भात, माशाची आमटी आणि बांगडा फ्राय. मस्तपैकी जेवण करतोय. ॲपको मार्केटच्या इथे आणि हे जे हॉटेल आहे, हॉटेल उत्तम म्हणून, इथे खूप मस्त जेवण भेटलं मला. बांगडा बांगडा फ्राय आणि उकडा भात भेटला. उकडा भात मी पहिल्यांदाच मुंबईत येऊन खाल्ला. मस्त जेवण भेटलं, पोटभर जेवलो. दोन रोटी, बांगडा, उकडा राईस आणि बांगड्याची करी.
मस्त पोट भरलंय. आता गाडी भरूया, इथे काय भेटतंय बघूया माल, आणि इथनं डायरेक्ट आपला गावचा प्रवास. चला, संध्याकाळचे साडेसहा वाजलेत आणि आता मी निघालोय गोव्याला जायला. गावचा प्रवास आता करूया. थोडासाच पाटलोट भेटला, काय पाटलोट भेटलाच नाही, आता काय सांगणार. अशी कधीतरी एखादी ट्रिप होते, त्यात काय टेन्शन घ्यायचं नाही. जाऊया हळूहळू. आता आता साडेसहा म्हणजे चार वाजता मी इथे आलेलो, पाच सहा दोन अडीच तास थांबून राहू दे. चला, नेक्स्ट टाइम काहीतरी चांगलं भेटेल. वव्हाळ मार्गे आलो आणि आता हे जे एन पी टी रोडला ना लेफ्ट घेणार आहे. मित्रांनो, आता मी पनवेल वगैरे क्रॉस करू केलं आणि आपल्या गोवा रोडला लागलो. एवढं थंडगार वातावरण आहे ना, काय सांगू तुम्हाला, जाम थंडी आहे, जाम थंडी आहे. आणि आता याच्या पुढे आत्ता नुकते कुठेतरी साडेसात पावणे आठ झाले, पुढे किती थंडी असणार विचार करा. खरंच खूप थंडी आहे. मित्रांनो, आठ वाजलेत आणि मी पेणमध्ये इंडियन ऑइल पंपवर पोचलो आहे. बाहेर एवढी थंडी आहे तरी पण मी आंघोळ करायला जातोय, कारण मी काल आंघोळ केली नाही आहे. आंघोळ केली की रात्रभर मस्त गाडी चालवायची आहे. पटकन आंघोळ करतो आणि जेवण वगैरे करूया आणि इथनं कंटिन्यू रात्रभर गाडी चालवायची आहे. चला फ्रेश होतो पटकन. मस्तपैकी थंडगार पाण्याने आंघोळ केली, एवढं भारी वाटलं सांगू. आता हे कपडे वगैरे गाडीमध्ये ठेवतो, मग जेवण करूया. आता संध्याकाळी लेट जेवलेलो त्या तरी पण थोडंसं जेवणार आहे मी. आणि आता जॅकेट वगैरे घालून, थंडी आहे बऱ्यापैकी, रात्रभर प्रवास करूया. चला, हा हा भारी वाटलं पण आंघोळ केल्यावर. जेवणाला ऑर्डर केलं आहे मम्मी, बुर्जी आणि रोटी. पटापट बुर्जी आणि रोटी ऑर्डर केली आहे जेवणाला, मस्त आहे. बुर्जी रोटी खाऊया आणि इथून पुढचा प्रवास करूया. चला तर आपलं तर मित्रांनो जेवण झालंय, मस्तपैकी जेवण झालंय, डिझेल टाकून झालंय. आता चालूया. आता वाजले जवळजवळ साडेआठ वाजले, साडेआठ पावणे नऊ झालेत. पेणमधून आपली गाडी निघाली. आता कंटिन्यू बघूया, सकाळी पाच वाजेपर्यंत तर नक्कीच गाडी चालवणार आहे मी.
मी आता माणगावमध्ये पोहोचलोय. माणगाव इथे लेफ्ट साईडला हे स्टेशन आहे, रेल्वे स्टेशन. आणि बरोबर पावणे नऊला बाहेर काढलेली पेणमधून गाडी आणि आता बरोबर पावणे अकरा झाले. दोन तास लागले माणगावला पोचायला. चला आता हळूहळू कंटिन्यू दोन तास गाडी चालवतोय. आता डायरेक्ट पोलादपूरमध्ये थांबून आपण चहा प्यायला थांबूया. चला. माणगाव फेस्टिवल दोन हजार चोवीस तिकडे चालू आहे आणि मस्तपैकी <laughs> पाण पाळणा वगैरे आलाय. वाव मस्त. बरोबर कोण असलेला तर गेलो असतो, पण आता नको. चला, भरपूर गर्दी आहे इथे. आपण पुढचा प्रवास करूया. पोलादपूरमध्ये चहा प्यायला थांबूया. चला. साडे अकरा वाजले मित्रांनो आणि आता मी पोलादपूरमध्ये पोहोचलोय. कंटिन्यू गाडी चालवली, म्हणजे पेण पेणमधनं डिझेल वगैरे टाकून जेवण करून निघालो की कंटिन्यू गाडी चालवली. सगळं माणगाव, इंदापूर, लोणेरे, महाड वगैरे काढून आता मी पोलादपूरमध्ये पोहोचतोय. पोलादपूरमध्ये चहा पिऊया आणि मग पुढे पुढचा प्रवास आपण करूया. तरी सकाळी पाच वाजेपर्यंत चालवायचा विचार आहे. बघूया कुठपर्यंत जाते गाडी. चला हळूहळू जाऊया. पोलादपूरमध्ये पोहोचलोय. इथे चहा पिऊया. चहा पिऊन मग पुढचा प्रवास करूया. बऱ्यापैकी थंडी आहे, टोपी घालतो थांबा. चला चहा पिऊया. चला चहा नको, कॉफी कॉफी बनवू शकता, बनवा कडक. काकांनी मस्त कॉफी बनवली, एकदम कडक. वाव. ही कॉफी पिऊन नक्कीच गाडी ना संगमेश्वरपर्यंत नक्कीच जाणार आहे. बऱ्यापैकी थंडी पडली आहे मित्रांनो. चहा वगैरे पिऊन झाली, आता मी निघतो पुढे. बघूया संगमेश्वरपर्यंत प्रवास करायचा म्हणतोय. नक्कीच आता जाईन. चहा पिलोय मस्त, चहा सॉरी कॉफी पिलोय. अरे बापरे, जरा जोरातच मारला दरवाजा. काय होतं माहिती आहे, ग्लास बंद असली ना की जोरात मारावा लागतो दरवाजा, आणि ओपन असले की नॉर्मल बंद होतो. मला वाटले ग्लास बंदच आहे, त्यामुळे मी होतं असं कधी कधी. ते जाऊ दे. आता आम्ही जातोय डायरेक्ट संगमेश्वरला भेटूया आपण. संगमेश्वरपर्यंत जाईल गाडी, तिथे जाऊन झोपणार मी आणि उद्या सकाळी उठून तिथे जाईपर्यंत आधी किती वेळ लागतो ते बघूया. चला आता मी पोचलोय कशेडी घाटाच्या टनलजवळ. हा बघा किती मस्त टनल बनवला आहे बघा. वाव.
गोस्ते घाट वगैरे काढून पुढे आलो आणि हा लोटेमधला टोल, लोटेतल्या टोल जवळ पोचलोय. दोन वाजता चिपळूणमध्ये पोचली गाडी. चिपळूण चाललाय आपला प्रवास. खेरशेत टोल जवळ पोचलोय आणि आता धुकं बघा कसलं पडलंय, शी खतरनाक धुकं पडलंय, पुढचं काही दिसणारच नाही आता. तर मी आता आरवलीत पोचलोय. आरवलीत आरवलीच्या पुढे एक इंडियन ऑइल पंप आहे, पेट्रोल पंप आहे. लाईट वगैरे सगळ्या बंद आहेत आणि गाडी चालतच नाही आहे. मला अजून काय थोडीशी झोप येते, पण धामणीपर्यंत गेलो असतो, पण काय झालं माहिती आहे, एवढं धुकं पडलं आहे काहीच दिसत नाही आहे. बघा दाखवतो बाहेर, हे बघा धुकं बघा किती पूर्ण दाट आहे, काहीच दिसत नाही आहे. त्यामुळे आता मी तिथेच झोपतो एक दोन तास. दोन तास म्हणजे बघाय बघूया उठायला होतं का. उठलो तर मग साडेचार साडेपाच पाच सहा वाजता इथून निघूयात. चला झोपतो आता इथे मी. Good night, good night, good night. Good morning. चला निघूया. Good morning. सकाळचे सात वाजलेत आणि धुकं आहे बघा कसलं मस्त. खायला उठायलाच नाही होतो, झोपच होत नाही कम्प्लीट. आता वाजलेत सात, सात दहा झाले, जवळजवळ चार तास झोपलो. आता एकच डिलिव्हरी होणार कदाचित, दुसरी जो माल आहे ना तो उद्या, खरं नाही काय, तरी पण ट्राय करूया आपण. पार्टलोड भरलाय ना तर उडवूया पटापट, आपण वेरण्याला जाऊया. सेम आयन एक्सचेंज म्हणून कंपनी आहे, मागे गेलेलो तिथे खाली करायला जरा नाटकं करतात लेट गेल्यावर, तरी पण ट्राय करूया. चला आजचा दिवस संपला, गाडी चालवून येतात म्हणजे. बाहेर बऱ्यापैकी थंडी आहे, बऱ्यापैकी खतरनाक. धुकं बघा, बाहेरचं काय दिसत नाही. कास बसूया.
थंडी आहे मित्रांनो, भरपूर थंडी. बघ कोणीतरी. देवरुखमध्ये देवरुखमध्ये नाश्ता केला. इथे रेग्युलर हॉटेल आहे ना, जय हनुमान हॉटेलमध्ये नाश्ता केला, रस्सा वडा आणि चहा. आता वाजलेत साडेआठ. आता इथून निघूया आपण. आता डायरेक्ट ओल्ड गोवा चर्चच्या इथे, ओल्ड गोवा चर्चच्या इथे ते सामान खाली करायचे आहे. जो पार्टलोड भरला आहे ना थोडासा, तो तिथे खाली करणार आणि तिथून पुढे मग वेरण्यात जाऊया. चला, हे जे हॉटेल आहे ना तिथे नाश्ता खरंच चांगला भेटतो. जे आपले गाडीवाले आहेत ना, एम एच सातवाले, बऱ्याच गाडीवाल्यांना माहिती आहे, पण ज्यांना माहीत नसेल, जर देवरुख साईडने आलात ना तर हे लेफ्ट साईडला, इकडनं येताना गोव्यावरून येताना लेफ्ट साईडला आणि मुंबईतून जाताना राईट साईडला ते जय हनुमान हॉटेल लागतं. चांगला असतो नाश्ता, पोहे मिसळ असते चांगली, चहा पण चांगला असतो. गाडी बघा कुठे पार्क केली आहे. तर मित्रांनो मी आता ना कणकवलीमध्ये पोहोचलोय. कणकवली क्रॉस केली, साडे अकरा वाजून गेले, पावणे बारा झाले. दोन्ही लोड खाली जायला पाहिजे अशी इच्छा आहे माझी. दोन्ही झाले तर बरंच झालं. मी गाडी घेऊन घरी यायचा विचार करतोय. आणि जर आज जर एकच लोड खाली झाला तर मग काय, परत राहावं लागणार तिथे. बघूया काय होतं ते. कंटिन्यू तर चालतोय, कुठे थांबणार नाही. आता नाश्ता पोटभर केलाय, कुठेच थांबायचं नाहीये. कंटिन्यू ओल्ड गोव्याला जाणार पहिला. चला, वाजलाय दीड वाजलाय आणि आपल्याला जायचंय ओल्ड गोव्याला. आता बांद्यात थांबून ना, हे बघा एल आर कॉपीची प्रिंट घेतली आणि आता इथून कंटिन्यू चालतोय. बघूया, दीड वाजलाय, खाली होणार की नाही. या पार्टलोड खाली करून तो पण माल जरा खाली झाला असताना तर बरं आहे. इच्छा तर आहे, इच्छाशक्ती ठेवतोय, खाली झाली तर चांगलीच गोष्ट आहे. चला, थांबणार नाही कुठे, कंटिन्यू जायचंय. चला, पर्वरीत पोहोचलो मित्रांनो. आता पुढे पणजी, पणजी ब्रिज क्रॉस करून आपल्याला लेफ्ट घ्यायचं आहे, ओल्ड गोव्याला जायचं आहे. ओल्ड गोव्याला पटापट खाली करून आपण वेरण्यात जाऊया.
आता पंजिम अटल सेतूवर आहे. आता पुढे जाऊन लेफ्ट घेणार, लेफ्ट घेऊन सरळ सरळ ओल्ड गोवा. हा लेफ्ट साईडला जो रस्ता दिसतोय ना, हा ओल्ड जुना रस्ता आहे, इथून खाली दिसतोय तो. आपल्याला पुढे जाऊन नवीन बायपासने जायचं आहे, ओल्ड गोवा बायपासने. फायनली ओल्ड गोव्याला पोहोचलोय. हे ओल्ड गोवा, इकडे चर्च आहे आणि इकडे फेरी पॉईंट आहे. इकडे खाली कुठेतरी त्यांचा शॉप आहे, तिकडे खा मटेरियल उतरायचं आहे. व्हाईटवाला चर्च आहे ना, त्याच्या बॅक साईडला जो रिव्हर साईडला रोड जातो त्या साईडला आलोय. इथे भरपूर दुकानं लागली आहेत. इथे खाली होणार आपला माल. हा माणूस वाट बघतोय, हा बघा. हे बघा ओल्ड गोवात फेस्ट सुरू आहे आणि इथे भरपूर दुकानं लागली आहेत इकडे. हे चर्च आहे ओल्ड गोवा आहे बघ इकडे, ओल्ड चर्च त्या साईडला आहे. आणि इथे मी गाडी लावली आणि हे माल खाली करतायत. थोडासाच माल आहे, हलकं फुल फुलं आहेत, हलका माल आहे पूर्ण. हे बघा सगळी फुलं आहेत, प्लॅस्टिकची फुलं. हा माल खाली झाला. आता इथून डायरेक्ट आपण वेर्णाला जाऊया. चला तर मित्रांनो, आता तीन वाजलेत, बघूया तरी पण जाऊया आपण वेर्ण्यात, फास्ट जाऊया, बघूया खाली झाली तर झाली, झाली तर देव बरे करू. <laughs> चला आता आपण ना करमळी रोडने गोवा वेल्ला, गोवा वेल्लातून वेर्णा अशा रोडने जाऊया. ओल्ड गोव्यातून आता आत्मा यू टर्न घेतला पुढे जाऊन, आता लेफ्ट मारूया करमळी रोडला. हा बघा तिकडे पुढे दिसतंय ते ओल्ड गोवा चर्च त्या साईडला. आणि आता पुढे जाऊन आपण लेफ्ट घेणार आहोत करमळी गोवा वेल्ला रोड. चला आपण लेफ्ट घेतला आता हा करमळी गोवा वेल्ला रोडला. आता सरळ दहा पंधरा किलोमीटर आहे अजून. चला ओल्ड गोवा गोवा वेल्ला रोड आहे ना, तो डांबरी बनवला आहे आणि डांबरी रोडवर ना गाडी चालवायची मजाच काय ओव्हर आहे. आह मस्तच रोड आहे, मस्तच मजा येते गाडी चालवायला. आहा हा कशी गाडी चालते बघा, पाण्यावर चालल्यासारखी. आ फक्त गाडी खाली व्हायला पाहिजे, गाडी पाण्यावर चालू दे नाही तर कशावर चालू दे. <laughs> अशा प्रकारे गोवा वेल्लामध्ये बाहेर पडलो आहे. आता इथून लेफ्ट घ्यायचा आहे. हा सरळ इकडे रस्ता जो गेला आहे ना तो पणजीला गेला, बांबोळी पणजी. आणि हा लेफ्टला वेर्ना मडगाव आणि आपल्या त्या हायवेला भेटणार आता हा रस्ता पुढे जाऊन. हा बघतो हा ब्रिज आहे, या ब्रिजवर आता इथून वर चढायचं आहे. हा इकडनं जो रस्ता आला आहे ना तो पणजीवरून येतो आणि हा आता आपण वेर्ना. चला पोचलो, बघूया खाली करतात काय. पेपर तर सिक्युरिटीकडे दिलेत, एंट्री करून घेत आहेत म्हणजे खाली होणार. आत्ता बरोबर तीन वाजता मी ओल्ड गोव्यातून निघालेलो आणि आता साडेतीन वाजले, बरोबर अर्ध्या तासात. तरी मध्येच ट्रॅफिक भेटलं वेर्ण्यात त्या जंक्शनकडे, तरी पण अर्ध्या तासात कंपनीजवळ पोहोचलो आहे. खाली होईल नक्कीच. चला तर फायनली गाडी खाली होते. गाडी गेटच्या आत टाकायला सांगितली. चार वाजलेत, सकाळपासून गाडी चालवतोय. सकाळी नाश्ता केलेला, त्याच्यानंतर काहीच खाल्लं नाही आहे, त्यामुळे भूक पण भरपूर लागली. चला एकदाची खाली होते. <laughs> तर फायनली गाडी खाली झाली आणि मी कंपनीतनं आता बाहेर पडलो. तर आता काहीतरी जाऊन खातो पहिला, भूक लागली आहे भरपूर. चार साडेचार वाजले आता, काहीतरी खातो. दिवसभर त्या सकाळच्या नाश्त्यावर होतो, गाडी चालवली, फायनली झाली खाली आणि इच्छा पूर्ण झाली. चला आता डायरेक्ट फायनली खाली झाली गाडी. तर इथे पोचून खाली झाली नसती तर थोडं टेन्शन आलेलं, खाली होईल की नाही, होईल की नाही. कारण ह्या कंपनीत ना तो <laughs> एक स्टाफ आहे, थोडा प्रॉब्लेम करतो मला. एक दोन वेळा आलो आहे मी, म्हणजे मागच्या वेळी तर मला संध्याकाळी पोचलो आहे मी तीन साडेतीनला, इथेच झोपून ठेवलं, उद्या खाली करीन आता करणार नाही असं बोललेला, पण झाली फायनली खाली. तर आता मी काय करेन, नाश्ता वगैरे काहीतरी करेन आणि जो बांद्यामध्ये मागच्या वेळी मी कल्याणवरून जो सोफा आणलेला ना तो भरून सासरवाडीला खाली करणार आणि तिथून मग घरी जाईन. तर आजचा हा ब्लॉग मी इथेच संपवतो. तर कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आवडला असल्यास लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांनी ज्यांनी आतापर्यंत सबस्क्राईब केलं आहे त्यांना खूप खूप धन्यवाद. माझे व्हिडिओ बघतायत त्यांना खूप खूप धन्यवाद. हजार सबस्क्रायबर वन के झालेत सबस्क्रायबर, खूप बरं वाटतंय. असाच सपोर्ट करत राहा, असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत राहीन. आणि जे नवीन व्हिडिओ बघतायत त्यांनीही सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला तोपर्यंत बाय बाय, निघतो मी.